आणि कार्यक्रम कमिटी यांच्यामार्फत आपल्या समाजातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा आपण उत्साहात संपन्न करत आहोत. सर्वप्रथम व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर अतिथी तसेच समाजातील बंधू भगिनी आणि प्रिय विद्यार्थी मित्रांचे मनपूर्वक स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय श्री राहुल सुरेश बडगुजर सर, तसेच नवनिर्वाचित अध्यक्ष श्री मनोहर गंगाराम शेठ बडगुजर बापू, सन्माननीय उपाध्यक्ष श्री संजय पुरुषोत्तम शेठ बडगुजर, सन्माननीय सेक्रेटरी सहसेक्रेटरी श्री सुमित भाऊ बडगुजर व गणेश भाऊ कोतवाल, तसेच सर्व सन्माननीय पंचमंडळ हे स्थानापन्न झालेले आहे. सर्वप्रथम आपण कार्यक्रम सुरू करताना कार्यक्रम श्री गणेशाच्या कृपेने आणि सरस्वती मातेच्या विद्येची देवता यांच्या कृपाआशीर्वादाने तसेच आपल्या समाजाची कुलदेवता आई चामुंडा मातेच्या कृपेने हा कार्यक्रम निर्विघ्न पार पडावा यासाठी स्तुती करत त्यांच्या प्रतिमांचं पूजन करणं आपलं आद्य कर्तव्य समजतो. त्या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि सर्व सन्मान्य सदस्य तसेच सन्मान्य अध्यक्ष पंचमंडळ यांनी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी अशी मी त्यांना विनंती करतो. या सर.
टाळ्या टाळ्या रे, टाळ्या वाजवा.
प्रमुख अतिथी आणि पंचमंडळाच्या हातून प्रतिमा पूजन तसेच दीप प्रज्वलन होत असताना मोठ्या उत्साहात आपण टाळ्यांनी स्वागत करायचंय. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
टाळ्या वाजून स्वागत करायचंय सगळ्यांनी. या देवी स्तूयते नित्यम ब्रह्मेंद्र सुरकिन्नरैः सामे सदास्तु जिह्वाग्रे पद्महस्ता सरस्वती. प्रतिमा पूजनानंतर सन्मान्य प्रमुख अतिथींनी दीप प्रज्वलन करायचं आहे. त्यासोबत कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच समाजाचे नवनिर्वाचित अध्यक्ष आदरणीय मनोहर बापू, उपाध्यक्ष संजय शेठ बडगुजर तसेच सर्व पंचमंडळाने देखील दीप प्रज्वलन करायचं आहे अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्या वाजून स्वागत करायचं सगळ्यांनी. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
ओम बाळा, ए ओम,
दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानंतर सर्व सन्मान्य अतिथींना विनंती आहे की त्यांनी पुन्हा स्थानापन्न व्हायचं आहे. नवनिर्वाचित पंचमंडळातील सदस्य सन्माननीय कैलास मामा यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे.
ओम बाळा, धर पाच मिनिटं धर ना. हो, दोन मिनिटं धर ना फक्त.
अतिथींच्या स्थानापन्नानंतर अतिथी देवो भव.